आपण नगरपालिकेचे टँकर आणि काही खाजगी टँकर आपण अक्वायर केले आहे. त्याद्वारे आपण साधारणतः पाच टँकरद्वारे आपण पाणी पुरवठा करतो.
ये जो टैंकर सोनपेठ शहर में चल रहे हैं, ये नगर परिषद सोनपेठ के टैंकर है.
एका मित्रमंडळाचे टँकर त्यांनी हे किरायाने घेतलेले असा आज त्यांनी खुलासा केलेला आहे.
नगरपालिकाचे जर टँकर आहे तर तुम्ही त्या टँकरवर नगरपालिकेचं नाव टाका आणि त्या
मुख्याधिकारी साहेब यांचं म्हणणं आहे, शहरात जे काही टँकर सुरू आहेत ते सर्व टँकर नगर परिषद सोनपेठचे सुरू आहे.
सर, सोनपेठ शहरामध्ये आज भीषण पाणी टंचाई भासत आहे. त्यामुळे आपण नागरिकांना पाणी पुरवठा करण्यासाठी काय उपाय उपाययोजना राबवित आहात?
सोनपेठ शहराला नगरपालिकेतर्फे जो नियमित नळ योजनेद्वारे पाणी पुरवठा केला जातो तो गोदावरी नदीला सध्या पाण्याचं शॉर्टेज असल्यामुळं आणि मध्यंतरी एक दोन ठिकाणी पाईपलाईन लिकेज झाल्यामुळं आपण नगरपालिकेचे टँकर आणि काही खाजगी टँकर आपण अक्वायर केले आहे. त्याद्वारे आपण साधारणतः पाच टँकरद्वारे आपण पाणी पुरवठा करतो.
संबंधित जे टँकर चालू आहेत सर सोनपेठमध्ये, ते कुणाचे टँकर आहेत आणि गावात जर कुणाला पाण्या पाण्याची गरज असेल तर त्यांनी कुणाशी संपर्क करायचा?
आपण खाजगी टँकर अक्वायर केलेले आहेत आणि त्या टँकरशी संपर्क साधण्यासाठी आपण एक नगरपालिकेतर्फे दोन ते तीन व्यक्तीची नेमणूक करून त्यांच्या टँकरवर त्या व्यक्तींचे नंबर लिहून देऊ, की त्या टँकरशी त्या व्यक्तीशी नागरिक संपर्क साधून पाणी मागू शकतील त्या त्या कॉलनीमध्ये.
म्हणजे म्हणजे संबंधित जे जे काही हे टँकर सोनपेठ शहरात चालू आहे ते नगर परिषद सोनपेठचे टँकर आहे?
हो हो, नगर परिषद सोनपेठचे टँकर आहे.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद सर.
आज आम्ही नगर परिषद सोनपेठचे मुख्याधिकारी तुकाराम कदम साहेब यांना भेटून दहा तारखेला आम्ही एक निवेदन दिलं होतं साहेबांना की नगर प शहरामध्ये पाण्याची तीव्र टं टंचाई प चालू आहे आणि त्या संदर्भामध्ये आपल्या योजना उपाययोजना काय आहेत साहेब? तर त्या दिवशी साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही टँकरचं नियोजन करू. तर शहरामध्ये साहेबांनी पाच टँकरचं नियोजन नगर परिषद तर्फे केलेले आहे आणि एका मित्रमंडळाचे टँकर त्यांनी हे किरायाने घेतलेले असा आज त्यांनी खुलासा केलेला आहे. तर आमची आमची गावा गावातील नागरिका नागरिकांना विनंती आहे की मुख्याधिकारी साहेबांना संपर्क करून आपल्या आपल्या एरियामध्ये पाण्याची जी टंचाई आहे, टँकर हक्काचं पाणी आपल्या आपल्या टँकरचं पाणी साहेबांना संपर्क साधून मागावे.
गावातील नागरिकांना
धन्यवाद.
आज सोनपेठचे मुख्याधिकारी तुकारामजी कदम यांना प्रत्यक्ष भेटून सोनपेठ शहरामध्ये जे काही टँकर चालू आहेत ते टँकर कोणाचे याचा खुलासा करा असं आम्ही सर्वांना या ठिकाणी प्रत्यक्ष भेटून त्यांना विचारलं तर सोनपेठचे मुख्याधिकारी यांना सांगितलं हे सर्व टँकर नग नगरपालिकाचे आहेत आणि नगरपालिकाचे आहेत. तर आम्ही त्या ठिकाणी त्यांना दहा तारखेला निवेदन दिलेलं होतं की नगरपालिकाचे जर टँकर आहेत तर तुम्ही त्या टँकरवर नगरपालिकेचं नाव टाका आणि त्या टँकरवर कर्मचाऱ्याची नियुक्ती करा. तर या ठिकाणी प्रत्यक्ष आम्हाला लेखी पत्र दिलं आणि नगरपालिकेचं त्या ठिकाणी नाव टाकूत आणि त्या वार्डामध्ये संबंधित वार्डामध्ये नगर परिषद कर्मचाऱ्याचा फोन नंबर देऊत. तरी मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो की सोनपेठ नगर परिषदेच्या टँकरवर स्वतः स्वतःची पाठ थोपटणाऱ्याला या ठिकाणी सोनपेठच्या जनतेला दिशाभूल करू नये असं या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो.
दस चार दो हज़ार चौबीस को हमने नगर परिषद को एक निवेदन दिया था कि बाबा टैंकर द्वारा सोनपेठ शहर को आप पानी पुराइए। तो उस सिलसिले में आज हमने नगर परिषद के मुख्य अधिकारी तुकाराम सर से मुलाकात की, जिसमें उन्होंने खुलासा किया कि ये जो टैंकर सोनपेठ शहर में चल रहे हैं ये नगर परिषद सोनपेठ के टैंकर है। नगर परिषद के पास टैंकर नहीं होने की वजह से इन्होंने वो टैंकर किराए पे लिए है। लेकिन शहर के अंदर कुछ लोग एक अलग ही तरह की चर्चा चला रहे हैं कि ये टैंकर नगर परिषद के नहीं है। तो इसीलिए आज हमने ये खुलासा किया और सी ओ सर ने बताया है कि ये जो टैंकर है ये नगर परिषद सोनपेठ के टैंकर है। शहर की आवाम से, जनता से मैं यही गुजारिश करूँ करूँगा कि पानी के लिए, पानी लेने के लिए डरिए मत, झिझकिए मत। आपको अगर पानी का टैंकर चाहिए तो सी ओ सर ने कहा है कि डायरेक्ट मुख्याधिकारी सर से आप कांटेक्ट कीजिए और ये पानी बिल्कुल लीजिए। आप जो नल पट्टी भर रहे हैं ये पानी उसी नल पट्टी का पानी है। धन्यवाद।
आज नगर परिषद सोनपेठ येथे सोनपेठ नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुकाराम कदम साहेब यांची आम्ही भेट घेतली आमच्या शिष्टमंडळानं की सोनपेठ शहरामध्ये जे भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली आहे, या पाणी टंचाई संदर्भात आपण काय उपाययोजना राबविली आहे. तर मुख्याधिकारी साहेब यांचं म्हणणं आहे, शहरात जे काही टँकर सुरू आहेत ते सर्व टँकर नगर परिषद सोनपेठचे सुरू आहे. कोणाही कोणाचीही खाजगी मालमत्तेचे टँकर सुरू नाही. आणि सोनपेठ शहरातल्या नागरिकांना मी आवर्जून सांगू इच्छितो की हे टँकर आपल्या हक्काचा पाणी आहे. कोणाच्या प्रॉपर्टीतून, मालकीतून, हक्कातून पाणी भेटत नाही. आपण जे नळपट्टी, घरपट्टी, किराणा नगर परिषदेला भरतो त्याच्यातून हा पाणी आपल्याला भेटत आहे.